सोळा महिन्याची उपासना काकांनी केली. अभंगावर मी किती बोलीन मला माहिती नाही, पण अजिबातच बोलणार नाही असं नाही, कारण संप्रदायाचे नियम आहेत. अभंग मी सांगेन आपल्याला, पण मला काकांबद्दल बोलायचं आहे, थोडंसं या सगळ्या प्रकाराबद्दल बोलायचं आहे म्हणून बोलतो. पारमार्थिक जीवन जगणारा जो साधक असतो तो मंद असू देत, मध्यम असू देत, तीव्र असू देत, तो साधक जेव्हा आपल्या साधन कालामध्ये प्रवृत्त होत असतो त्यावेळेला त्या साधकाच्या ठिकाणी दोन गोष्टींची अपेक्षा असते. एक गोष्ट असते तिला म्हणतात उपासना आणि दुसरी गोष्ट असते तिला म्हणतात अभ्यास. अभ्यास आणि उपासना या दोन चाकांवरती साधकाचा पारमार्थिक जीवनरथ प्रवास करत असतो. ऐका, याच्यातली उपासना बाजूला केली तरी चालत नाही आणि अभ्यास बाजूला केला तरी चालत नाही. उपासना करणं खूप आवश्यक आहे. उपासना करणं याचा अर्थ लक्षात घ्या. मला आता त्या शब्दाची फोड करणं, त्याच्यातला धातू सांगणं, अमुक करणं, त्याचा कसा शब्द बनला काही मला आत्ता घेणं देणं नाही. पण सोळा महिने काकांनी इथं राहून जर काही केलं असेल तर गायत्रीची उपासना आणि गीतेचा अभ्यास या दोन गोष्टी. केवळ उपासना करणारा अभ्यास करत नसेल तर त्याच्या जीवनाला धन्यता प्राप्त होत नाही असं नाही, होत नाही असं नाही, अवश्य प्राप्त होते, पण त्याला वेळ लागतो. आणि नुसताच अभ्यास करणारा उपासना जर करत नसेल तर त्याच्या अभ्यासाला वजनच येत नाही. पारायण न करता ज्ञानेश्वरीवर बोलणारा कदाचित चांगलं बोलेल, पण त्याला वजन नाही. आणि नुसतीच पारायण करत बसला तर तो परमात्म्याला प्राप्त होणार नाही असं नाही, पण कालांतरानं प्राप्त होईल. विठ्ठला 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 विठ्ठला. अभ्यास असला पाहिजे, उपासना असली पाहिजे. या दोन्ही गोष्टी महत्वाच्या आहेत. या दोन्ही गोष्टी पारमार्थिक जीवन प्रवासामध्ये अत्यावश्यक आहेत. या दोन्हीपैकी एकाचा स्वीकार करून पुढे जातो असं होत नसतं. अभ्यासही पाहिजे, उपासनाही पाहिजे. उपासना आपल्या अभ्यासाकरता आवश्यक असणाऱ्या चित्ताला एक अलंबनात्मक बनवत असते. उपासनेचं काम काय आहे? उपासना काय करते? काय करते उपासना? आमच्या कोणाचाही कसलाही अभ्यास असतो असो, त्या अभ्यासाचा जो विषय आहे त्या विषयाशी अभ्यासकाच्या चित्ताची एकरूपता साधली गेली पाहिजे. चित्त एक अलंबनात्मक झालं पाहिजे तर अभ्यास होतो, नाहीतर होत नाही.
हातामध्ये पुस्तक आहे, चित्त बाहेर आहे, याला अभ्यास म्हणत नाहीत. घोकंपट्टीला अभ्यास म्हणत नाहीत. अभ्यास म्हणजे आपल्या चित्ताचं आपल्या उपास्य विषयाबरोबर झालेलं एक उपास्याबरोबर झालेली एकरूपता, आपल्या चित्ताची एक आलंबनात्मकता, चित्ताची एकरूपता. अभ्यास विषयाबद्दल बरोबर आपल्या चित्ताची जोपर्यंत एकरूपता होत नाही तोपर्यंत अभ्यासाचं मर्म, अभ्यासाचा विषय आपल्या हातात येत नाही. पण चित्त एक आलंबनात्मक होणं याच्या एवढं अवघड काम या जगाच्या पाठीवर दुसरं कोणतं नाही. कुणाचं चित्त एका ठिकाणी निवांत बसत नाही, एका ठिकाणी बसत नाही. आत्ता इथं असतं तर दुसऱ्या क्षणाला तिथं जातं. बहुत चंचळ चपळ, जाता येता न लगे वेळ, तुकोबाराय बोलतात ना. चंचलम हे मनोकृष्ण प्रमाथी बलवत दृढम, अर्जुनाला विचारावं लागलं ना. चंचल आहे चित्त, त्या चित्ताला शांत करणं ही फार अवघड गोष्ट आहे. सहजासहजी ते चित्त असं हातात येत नाही. त्या चित्ताला इथं बस असं म्हणेपर्यंत ते चित्त तिथून उठलेलं असतं. आता आपण इथं बसलेलो, ओके, गंमत म्हणून सांगतो मी तुम्हाला, कीर्तनात आपण बसलोय, कीर्तनात बसलेल्याने काय करावं अशी अपेक्षा असते? ओके, गंमत म्हणून विचारतो, कीर्तनात बसलेल्या श्रोत्यांनी काय करावं अशी अपेक्षा असते? काय करावं? कीर्तन ऐकावं, याच्या पलीकडे काय? ऐकत असतात सगळे, सगळे ऐक. उगी शेजारी बसलेला माणूस नाही तर शेजारी बसलेली बाई उगी कीर्तन चालू असता असता चालू असताना सहज विचारते, घरचं बरं आहे का ग? संपलं ना, संपलं ना. गेलं चित्त इथं नाहीये, ते चित्त या धामात नाहीये, ते चित्त कीर्तनात नाहीये. घर हा शब्द कानावर पडल्याबरोबर चित्त घरी आहे. बहुत चंचल, बहुत चपळ, त्याला जायला यायला वेळ लागत नाही. बरं, ही तक्रार आमची नाही, अपरमार्थ करणाऱ्या बहुसंख्य साधकांची ही तक्रार आहे आणि ते आपापल्या गुरुकडे, अधिकारी व्यक्तीकडे जाऊन हीच तक्रार करतात. आम्ही नामस्मरण करतो पण चित्तच लागत नाही. आहे ना तक्रार? ही आपली तक्रार नाही, मोठ्या मोठ्यांची तक्रार आहे, मोठ्या मोठ्यांची. ही आपली तक्रार नाही. काय काय करी तो या मना,
काय काय करीतो या मना,
परी नाईके नारायणा,
परी नाईके नारायण,
करू नये त्याची करी विवंचना,
करी विवंचना.
नेऊ पतना धरिले आ भलती असवे धावे सैराट, भलती असवे धावे सैराट.
आदरिले भलत्या धावे, भलत्या धावे.
काय काय करीतो या मना,
काय करीतो या मना,
नायिके नारायणा,
परी नायिके
करू नये त्याची करी विवंचना,
त्याची करी विवंचना.
नेऊ पतना धरिले
आ
भलती असवे धावे सैराट, भलती असवे धावे सैराट.
करी विवंचना.
भलती असवे धावे
तुकोबाराय बोलता, भाषा माणसाची नाही, सामान्य माणसाची नाही. ज्या महात्म्याने आम्हाला आता कोठे धावे मन हा अनुभव सांगितला त्या महात्म्याची भाषा येते. म्हणतात काय काय करीतो या मना परी नायिके नारायणा, करू नये त्याची करी विवंचना नेऊ पतना आदरिले. काय या मनाचे गोंधळ आहे. समर्थांसारखा महात्मा ज्यांनी जगाला मनाचे श्लोक दिले ते समर्थ बोलतात. वाचा आपण करुणाष्टक. अनुदिनी अनुतापे तापलो राम राया, परमदिन दयाळा नीरसी मोहमाया, अचपळ मन माझे नावरे आवरिता, तुझ विण क्षीण होतो धावरे धावता, भजन रहित रामा सर्वही जन्म गेला, स्वजन जनधनाचा व्यर्थ म्या स्वार्थ केला, रघुपती मती माझी आपुलेशी करावे, सकळ त्यजुनी भावे कास तुझी धरावे. जय.
नाही का? समर्थांसारखा महात्मा ज्याने मनाचे श्लोक दिले, तुकोबारायांसारखा महात्मा मन शांत नाही म्हणतात, मन शांत नाही. ह्याच्या पुढं सांगू, या दोन्ही महात्म्यांनी ज्याच्याकडे मन शांत नाही म्हणून तक्रार केली ना, तो परमात्माही म्हणतो माझं मन शांत नाही. आता योगवासिष्ठात रामचंद्र प्रभू सांगतात, मम चित्त महारण्ये व्यामोहती मिराकुले शून्य तांडविने जाता व्रतम आशा पिशाचिका. रामचंद्र प्रभू वसिष्ठांना सांगतात, माझ्या चित्तरूपी महारण्यामध्ये आशा नावाची राक्षसीण येऊन बसली, माझं चित्त शांत नाही. आता रामचंद्र प्रभूंचं चित्त शांत नाही, तुमची आमची काय कथा? एक वचनी, एक बाणी, एक पत्नी व्रत धारण करणारे रामचंद्र प्रभू म्हणतात माझं चित्त शांत नाही, आणि ह्याच्यापैकी आपलं कुठलंच व्रत नाही. आपण काय दावा करावं माझं चित्त शांत झालं म्हणून? कसला दावा? होत नाही. चित्ताची एकाग्रता निर्माण होणं अवघड आहे. त्याच्याकरता वसिष्ठ महामुनींनी नंतर उपदेश केला, अध्यात्मविद्या अधिगमः साधुसंगम एवच वासना संपरित्यागः प्राणस्पंद निरोधनम एतास्तु युक्तयः पुष्टा संती चित्त जय किल, यासारखे उपदेश योगवासिष्ठामध्ये रामचंद्र प्रभूंना करावे लागले. पण या सगळ्याच्या मुळाशी काय आहे मला सांगायचा हेतू हाय की आपल्या चित्ताची एकाग्रता निर्माण झाल्याशिवाय जर अभ्यास होत नसेल तर चित्ताची एकाग्रता उपासनेशिवाय निर्माण होत नसते. उपासना हे अभ्यासाचं मूळ आहे आणि अभ्यास हे उपासनेचं शिखर आहे. विठ्ठला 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 विठ्ठला. आता पुन्हा एकदा बोलतो काका, पुन्हा एकदा क्षमा, आता पुन्हा बोलतो. उपासना हे मूळ आहे, अभ्यास हे त्या उपासनेचं शिखर आहे. गोष्ट खरी आहे. पण आपल्या संप्रदायात आपल्या संतांनी, नाथ महाराजांनी आपल्याला असं सांगितलं, आधी कळसू मग पायारे, बरोबर? म्हणून काका हे हाडाचे वारकरी असल्यामुळे, वारकऱ्याचा पिंड असल्यामुळे काकांनी आत्तापर्यंतच्या आयुष्यामध्ये आधी अभ्यासाचं शिखर घातलंय, गाठलंय आणि आता पायाकडे यायला लागलेत, उपासनेकडे. विठ्ठला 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 याचा अर्थ याच्या पूर्वी त्यांची उपासना नव्हती असं नाही, पण असं एका ठिकाणी राहून गायत्रीच्या पुरश्चरणासारखी अलौकिक उपासना, शास्त्रानुमोदित उपासना, संतानुचरित उपासना ही ए अशा पद्धतीनं एका मर्यादेत राहून क्षेत्र संन्यास घेऊन आतापर्यंत केलेली कीर्तनं, पारायणं, हरिपाठ, माऊलींबरोबरचा चालणं ही उपासना नव्हती काय? होतेच ना, होतेच. पण अशा पद्धतीची सर्वाचा त्याग करून केवळ उपासनेवर आपलं लक्ष केंद्रित करून काका सोळा महिने इथं राहिले. आता त्यांच्या अभ्यासाचा विषय नाही, अभ्यास झालेला आहे. आधी कळसू आणि मग पाया रे या नाथ महाराजांच्या वचनाप्रमाणे काका वागले आणि इथं त्यांची उपासना पूर्णतेला पोचली. आता इथून पुढं काय झालं? इथपर्यंत झालं मान्य आहे, उपासना झाली, अभ्यास झालं. आता इथून पुढं काय? पंचदशीकारांनी आपल्याला सांगितलं इथून पुढं काही नसतं. धन्योहम धन्योहम कर्तव्यम मे न विद्यते किंचित, धन्योहम धन्योहम प्राप्तव्यम सर्वमध्य संपन्नम. बस आता धन्य, आम्ही धन्य आहोत, आम्ही धन्य आहोत, वारंवार धन्य आहोत. का धन्य आहोत? कारण कर्तव्यम मे न विद्यते किंचित, आमच्या जीवनामध्ये आता काही कर्तव्य म्हणून काही राहिलेलं नाही. का राहिलं नाही? कारण धन्योहम धन्योहम प्राप्तव्यम सर्वमध्य संपन्नम, कारण आमच्या जीवनामध्ये आमचं जे प्राप्तव्य होतं ते आम्ही प्राप्त करून घेतलं. प्राप्तव्य असणाऱ्याला कर्तव्याच्या भानगडीत पडावं लागतं. प्राप्तव्य मिळवण्यासारखंच जीवनामध्ये काही नसेल तर तो कर्तव्याच्या नादाला लागत नाही. कर्तव्य काय आहे? कर्तव्य आणि प्राप्तव्य या दोन गोष्टी माणसाच्या जीवनात असतातच. जोपर्यंत त्याला ज्ञान होत नाही, जोपर्यंत त्याचं जीवन भक्तिमय होत नाही, तोपर्यंत त्याच्या जीवनात कर्तव्य आणि प्राप्तव्याची स्पर्धा चालूच असते. चालूच आहे, याचं भांडण चालूच आहे, कर्तव्य पुढे का प्राप्तव्य पुढे हे चालूच आहे. आणि जोपर्यंत प्राप्तव्य थांबत नाही तोपर्यंत कर्तव्याची धावपळ थांबत नसते. आणि जोपर्यंत मनुष्य प्रपंचात आहे तोपर्यंत त्याचं प्राप्तव्य संपत नसतं. कुणाचं संपलं? एक झालं की दुसरं, दुसरं झालं की तिसरं, तिसरं झालं की चौथं, चालूच आहे. मनुष्या ह्याड्यता प्राप्यम राज्यम इच्छन्ती अनंतरम राज्यात देवत्वम इच्छन्ती देवत्वात इंद्रतामपि, चालूच आहे ना. महाभारत बोलतं तसं. हा, मी आपल्याला कितीतरी उदाहरणं सांगतो अशी, एकातून एक, एकातून एक, एकातून एक निघतच जातं. कधी थांबलं लोकांचं? हा? प्रातस्मरणीय गुरुवर्य मामासाहेब दांडेकरांचं वाक्य सांगतो मी आपल्याला. मामा म्हणायचे, मामा असं म्हणायचे की देवानं माणसाला किती दिलं म्हणजे माणूस देवाला नोटीस पाठवेल, देवा बस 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 आता देऊ नका. असं कधी होईल सांगा बरं, कधी होईल? किती दिलं म्हणजे आपण देवाला म्हणू देवा बस झाला आता देऊ नका, कधी म्हणत? कधीच नाही. एक झालं की दुसरं, दुसरं झालं की तिसरं, तिसरं झालं. अहो एक मनुष्य होता, त्याने आपल्या मुनिमाला एके दिवशी बोलवलं आणि मुनिमाला असं सांगितलं, आपल्याकडे किती संपत्ती आहे त्याची मोजदाद कर बरं एकदा आणि मला सांग काय आहे. तो मुनीम म्हणाला ठीक आहे, पण एवढी मोठी संपत्ती, एवढी मोठी जायदाद आपली, त्याची मोजदाद करायला वेळ लागेल मालक, मला लागू दे, महिना घे, दोन महिने घे. तो म्हणाला ठीक आहे, मी करतो प्रयत्न. झालं, तो गेला, पंधरा वीस दिवस झटला, सगळी त्याची संपत्ती एक केली त्यांनी, त्याची मोजदाद केली, कागदावर लिहिलं आणि परत आला. मालकांनी पंधरा वीस दिवसानंतर विचारलं झालं? तो म्हणाला झालं. काय आकडा आला? त्याने सांगितलं मालक आकड्यात बसेल एवढं नाही. हा, आकड्यात बसणारी नाही? नाही. मग तू काय लिहून आणलं? त्यांनी सांगितलं मी लिहून आणलंय, पण आपली संपत्ती किती ही मला आकड्यात सांगता येणार नाही. मग किती संपत्ती आपल्याकडे? त्याने सांगितलं आपल्या दहा पिढ्या जागेवर बसून खातील एवढी संपत्ती आहे. ऐका, किती? आपल्या दहा पिढ्या जागेवर बसून खातील एवढी संपत्ती आपल्याकडे. हे ऐकल्याबरोबर तो मालक जो ढसा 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 रडायला लागला. नोकरांनी विचारलं, मालक दहा पिढ्या जागेवर बसून खातील एवढी संपत्ती आहे ना, रडता कशाला? तो म्हणला अकराव्या पिढीचं कसं होईल? कुणाचं थांबलं सांगा बरं, कुणाचं थांबलं? मनुष्या याड्यता प्राप्यम राज्यम इच्छंती. त्याला थोडं ऐश्वर मिळालं की त्याला वाटतं राज्य मिळावं, राज्य मिळालं की त्याला वाटतं स्वर्ग मिळावं, स्वर्ग मिळाला की त्याला वाटतं इंद्र व्हावं, इंद्र झालं की त्याला वाटतं ब्रह्मदेव व्हावं, ब्रह्मदेव झाला की त्याला वाटतं दोन तोंडाचा व्हावं, दोन तोंडाचा झालं की वाटतं चार तोंडाचा व्हावं. हे रात्रभर सांगतो मी तुम्हाला. हजार तोंडाचे आहेत ब्रह्मदेव, करता काय त्याला? किती मिळालं म्हणजे आपली आपलं समाधान आहे सांगा ना मला. इच्छा अशा मरत नाहीत महाराज, इच्छा संपत नाही, किती मिळू द्या. नगरसेवक झाला की त्याला नगरसेवक पदात स्वारस्य नाही, त्याला वाटतं नगराध्यक्ष व्हावं. नगराध्यक्ष झालं की त्याला वाटतं आता आमदार व्हावं, आमदार झालं की त्याला वाटतं खासदार व्हावं, खासदार झालं की त्याला अजून काय पुढचं असतं कुणाला माहिती, आपण काय त्या क्षेत्रातली माणसं नाही काही, पण त्यालाही काहीतरी. आमच्या ओळखीचे एक गृहस्थ खासदार झाले, उगी गंमत म्हणून सांगतो तो, ओळखीचे एक गृहस्थ खासदार झाले, मंत्रिमंडळात गेले, बरं वाटलं. नाव सांगत नाही तुम्हाला, हा अजून आहेत, गेले की सांगतो. हा ते ते खासदार झाले. मला कळालं. मी एक हार घेतला, एक पेढ्याचा पुडा घेतला, गेलो त्यांच्याकडे, हार बीर घातला, पेढ्याचा पुडा दिला. म्हणलं साहेब मंत्रिमंडळात वर्णी लागली तुमची, निवडून आलात, खासदार झालात, अभिनंदन. आता एवढं बोलल्यावर माणसाने हसून काहीतरी स्वीकार करा. ते म्हणले काय महाराज चालायचंच. म्हणलं हा एवढं एकदम? म्हणलं तुम्ही निवडून आलात ना? आलो ना. मंत्री झालात ना? झालो ना. अरे मग असं का मिया रोते क्यों तो सुरत ही वैसी? रडायला काय झालं? चांगलं आनंदानं सांगा ना, झालो, देवाची कृपा आहे, संतांची कृपा आहे, म्हणा ना काहीतरी. मी एवढा हार घातला, पेढ्याचा पुडा दिला, अभिनंदन. काय महाराज चालायचं. आता एवढंच रडायचं होतं तर रात्री एवढे वाटले कशाला? हा एवढंच जर रडायचं होतं रात्री कशाला वाटले? मी म्हटलं काय झालं? ते म्हणले खरं सांगू का महाराज, कशात काही खरं नसतं. म्हणलं आमच्या कीर्तनातली वाक्य तुम्ही बोलायची नाही, तुम्ही आम्हाला सांगता काय वैराग्य कशात आहे, मिथ्यात्व काय ते तुम्ही सांगता आम्हाला. मी म्हटलं झालं काय तुम्हाला? निवडून आलात की नाही? आलो. मंत्रिमंडळात गेलात की नाही? गेलो. खातं मिळालं की नाही? मिळालं. मग रडायला काय झालं? त्यांनी काय सांगावं? ते म्हणले महाराज निवडून आलो, मंत्रिमंडळात गेलो, खातं मिळालं, सगळं झालं, पण असं खातं दिलंय का काही खाताच येत नाही. म्हणजे त्यालाही कशाची तरी अपेक्षा आहेच ना. माणसाच्या जीवनातला हा प्रवास संपत नाही महाराज. कुठपर्यंत संपत नाही? यस्त्वात्मतिरेव स्यात् आत्मतृप्तश्च मानवः आत्मन्येव च संतुष्टः तस्य कार्यम न विद्यते. तिथपर्यंत संपत नाही, लक्षात ठेवा. माणसाच्या इच्छा संपत नाहीत, त्या संपण्याकरता ज्ञान लागतं, त्या संपण्याकरता भक्ती लागते. तत्प्राप्य न किंचित वांछती न शोचती न रमते न उत्साही भवती. नारद महर्षींची भक्तिसूत्र वाचा आपण. हा झालं, संपलं. आता पुढं काय? काकांनी अभ्यास आधी केला, काकांनी आता उपासना केली, अभ्यासानं त्यांचं जीवन आधीच पूर्ण झालं होतं, उपासनेनेही त्यांचं जीवन पूर्ण झालंय. आता पुढं काय? कर्तव्य राहिलं नाही, प्राप्तव्य राहिलं नाही, दोन्ही झालं, बस जीवन धन्य झालं. काम नाही, काम नाही,
नाही काम नाही काम नाही
काम नाही, काम नाही, काम नाही, काम नाही.
झालो पाही रिकामा, झालो पाही रिकामा, पावल्या करू चेष्टा, पावल्या करू चेष्टा.
रिकामा झालो पायी रिकामा
आवल्या त्या करू चेष्टा.
काम नाही काम नाही काम नाही काम नाही
काम नाही काम नाही
काम नाही काम नाही काम नाही
काम नाही काम नाही काम नाही
काम नाही काम नाही झालो पाहे रिकामा. काम नाही काम नाही झालो पाहे रिकामा. झालो पाहे झालो पाहे आ झालो पाहे रिकामा. पावल्या त्या करू चेष्टा पावल्या त्या करू चेष्टा.
काम नाही काम नाही झालो पाहे रिकामा. काम नाही काम नाही झालो पाहे रिकामा. झालो पाहे झालो पाहे झालो पाहे रिकामा.
पावल्या त्या करू चेष्टा. पावल्या त्या करू चेष्टा. तुकोबाराय.